नमस्कार मित्रांनो, एक आनंदाची बातमी, जी पुणे पदवीधर मतदारसंघाची मतदार नोंदणी ही 6 नोव्हेंबर 2025ला बंद होणार होती. त्या संदर्भात आपण निवडणूक आयोगाला जी रिक्वेस्ट करण्यासाठी एक पत्र दिलं होतं की आम्हाला निवडणूक मतदार नोंदणी ही एक्सटेंड करून पाहिजे, त्या पत्राची दखल घेत माननीय निवडणूक आयोगाने पुणे पदवीधर मतदारसंघाची मतदार नोंदणी ही 10 डिसेंबरपर्यंत एक्सटेंड केलेली आहे. आपली मागणी होती डिसेंबरपर्यंत, डिसेंबरच्या अखेरीपर्यंत करावी, त्यांनी पहिल्या आठवड्यापर्यंत केली आहे. त्यांचे खूप खूप आभार. सदर बातमीचा काही वृत्तपत्रांनी दखल घेतली होती, त्या दखल घेऊन ज्या वृत्तपत्रांनी बातमी लावली त्यांचेही मी मनपूर्वक आभार मानतो. मित्रांनो, आपल्यालाही माहिती आहे पुणे पदवीधर मतदारसंघामध्ये आपलं उद्दिष्ट 2,50,000 मतदार नोंदणी करण्याचं असून ही मतदार नोंदणी चांगल्या पद्धतीत सुरू आहे, परंतु आपण आपल्या लक्ष्यापासून बरंच लांब आहोत. मित्रांनो, लक्षात घ्या, मी याही पूर्वी सांगितलं होतं, आपण 2,50,000ची नोंदणी करून आपल्या इंडिव्हिज्युअल कस्टडीमध्ये पुणे पदवीधर मतदारसंघाची जागा ही भारतीय जनता पक्षाकडे परत खेचून आणू शकतो. मिलिंद संपगावकरची स्वतःची 2,50,000ची नोंदणी ही तुमच्या सर्वांच्या मनातला सर्वसामान्य मध्यमवर्गीय घरातील राजकीय पार्श्वभूमी नसलेला एक सर्वसामान्य उच्चशिक्षित व्यक्ती म्हणून मी डॉक्टर मिलिंद संपगावकर पुणे पदवीधर मतदारसंघाचं नेतृत्व करू इच्छितो. माझ्या डोक्यामध्ये बरेच असे कामं आहेत, बऱ्याच अशा योजना आहेत. त्या योजना अंमलात आणण्यासाठी, या आपल्या राज्याला प्रगतीपथावर नेण्यासाठी मी प्रयत्नशील आहे. ह्या प्रयत्नाला जोड म्हणून माझं आमदार होऊन विधान परिषदेमध्ये जाणं, महत्त्वाच्या प्रश्नांना पॉलिसी मेकिंगसाठी महत्त्वाचं योगदान देणं हे गरजेचं आहे. यासाठीच आपण पुणे पदवीधर मतदारसंघाची उमेदवारी देखील जाहीर मागत आहोत. उमेदवार म्हणून आपण स्वतःला प्रेझेंट करत आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी मी एवढंच सांगेल की माझ्या निवडणुकीचा विजय हा फक्त तुमच्या हातात आहे. तुम्ही आज मॅक्झिमम नोंदणी करा, आज आपल्या स्वतःची मित्रपरिवाराची जास्तीत जास्त नोंदणी करा. सदर नोंदणी ही फक्त पुणे महसुलात म्हणजेच पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर आणि सोलापूर या 5 जिल्ह्यातील रहिवाशांसाठी असणार आहे. ज्यांना नोंदणी करायची आहे त्यांच्यासाठी थोडीशी इन्फॉर्मेशन मी ॲडिशनल सांगतो की कृपया फक्त त्यांचा पूर्ण नाव, mobile number, mail ID, qualification म्हणजे ग्रॅज्युएशन, त्या तसं लेवलचं ग्रॅज्युएशन, पदवी, पदवी पद किंवा पदवीशी समतुल्य असं एज्युकेशन सर्टिफिकेट्स, हे आणि व्यवसायाची स्थिती, ही इन्फॉर्मेशन बेसिक त्यांना गरजेची आहे. त्यांना जे डॉक्युमेंट्स तयार करून ठेवायचे आहेत त्याच्यामध्ये आहे आधार कार्ड, ग्रॅज्युएशन सर्टिफिकेट, हे दोघंही सर्टिफिकेट किंवा मार्कशीट ग्रॅज्युएशनचं पाहिजे. हे दोघं आपल्याला नोटरी किंवा विशेष कार्यकारी अधिकारी यांच्याकडनं स्टॅम्प अँड ट्रू व्हेरीफाईड करून असणे गरजेचं आहे, जे अपलोड करताना असलं पाहिजे. त्यांचा एक पासपोर्ट साईज फोटो पाहिजे. एका छोट्या कागदावर स्वतःची सही करून त्याचा फोटो काढायचा आहे आणि महिला असेल तर त्यांनी पॅन कार्ड किंवा मॅरेज सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे. मित्रांनो, ह्याच्यामध्ये अजून एक प्रोसेस तुम्हाला सांगतो. आधार कार्ड आणि ग्रॅज्युएशन सर्टिफिकेट हे PDF फॉर्मॅटमध्ये पाहिजे. तर फोटो, सिग्नेचर, आधार आणि जे आपण पॅन कार्ड वगैरे अपलोड करणार आहोत हे JPG फॉर्मॅटमध्ये असावं. हे सगळं केल्यानंतर माझी जी वेबसाईट आहे drmilindsampgaonkar.com याच्यावर जा, क्लिक करा, इन्फॉर्मेशन भरा, हे डॉक्युमेंट अपलोड करा. आलेला स्क्रीनशॉट, जेव्हा तुमचे सगळे डॉक्युमेंट्स कंप्लीट होतील त्यानंतर तुम्हाला एक रेफरन्स नंबरचा स्क्रीनशॉट येईल, तो कृपया मला पाठवा, माझ्या टीमला पाठवा. आम्ही फॉलोअप घेऊ, तुमच्या नोंदणीबद्दल काही डिस्क्रिपन्सी आहे का, असल्यास आपण ती सॉल्व करू. आपलं नाव मतदार यादीमध्ये यावं यासाठी आपला प्रयत्न आहे. आपली 2.5 लाखाची मतदार नोंदणी ही तुमच्या मनातल्या मला विधान परिषदेमध्ये जाण्याचं पहिली पाऊल असणार आहे. मी तुमच्याबरोबर तुमच्याशी समतुल्य अपेक्षा बाळगतो की तुम्ही जास्तीत जास्त मतदार नोंदणी करून मला साथ द्याल. एक सर्वसामान्य नॉन पॉलिटिकल बॅकग्राऊंड असलेल्या मुलाला, उच्चशिक्षित मुलाला आमदार करण्यासाठी मदत कराल. आज इथंच थांबतो. स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.